शेतकरी मित्रांनो, या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि मेथी पिकाची लागवड करण्याचा विचार करताय का? तर ह्या एकाच व्हिडिओमध्ये अतिशय जबरदस्त आणि महत्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. अशी माहिती ह्या युट्यूबवर आजपर्यंत कुणी दिली नाही, ती मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये भरपूर शेतकरी म्हणता मेथी कोथिंबीर पिकाची लागवड केली ना तर ही उतरूनच येत नाही, यांची मर होते, बरी उतरून आलं तर पिवळं पडतंय आणि विशेष म्हणजे जोमदार जबरदस्त वाढ, फुटवाही निघत नाही. मग करायचं तरी कसं? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर मेथी पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर जी मर थांबवायची कशी, मेथी कोथिंबीर पिवळी पडते ही थांबवायची कशी आणि विशेष म्हणजे पाण्यातून काही खत औषधांचं नियोजन, वरून फवारणीतून काही नियोजन करता येईल आणि कोथिंबीर मेथी पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल त्याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर सांगतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण अशी माहिती आजपर्यंत तुम्हाला कुणी दिली नाही, ती फक्त मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची आहे किंवा मेथी पिकाची लागवड पेरणी करायची, काहीही करा, दोन्हीपैकी कोणतंही पीक करा, ह्या पिकाची आपल्याला सुरुवातीला मर रोखायची. मग ही कशा पद्धतीने रोखता येईल? मेथी कोथिंबीर उतरून यायचा टाइम, आणि लक्षात घ्या उतरून म्हणजे मोडाजलेला टाइम असेल, जमिनीतून दाणा वर येत असेल, त्याचबरोबर संपूर्ण उतारही झाला असेल, तर अशा टायमाला काय करायचं आहे, पाट पाण्यातून स्प्रिंकलरने, ड्रीपने, कोणत्याही पद्धतीने सिंचनाचा प्रकार असतो त्या याला काय करायचं आपल्याला बुरशीनाशक पाण्यातून सोडायचं. हे सोडते वेळी अदामाचं मास्टर कॉप 1 एकरसाठी 400 मिली 200 लिटरच्या पाण्यामध्ये हे तुम्ही पाटपाण्यात सोडा, स्प्रिंकलरने, ड्रीपने, रेनपाईपाने काय नाही सोडा. तुम्हाला हे उपलब्ध होत नाही तर तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं मॅट्रिक्स, यामध्ये आपल्याला मॅटॅलेक्झिल हा घटक बघायला मिळतो, हे सुद्धा 1 एकरसाठी 250 ग्राम याप्रमाणे तुमच्या कोथिंबीर मेथीला सोडू शकता. हे योग्य नियोजन आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना एक अडचण आहे की वरून फवारणी काय करायची, पण त्या आधी लक्षात घ्या झालंय काय, उन्हाची हीट टेम्परेचर जास्त प्रमाणे वातावरणामधील होणारा बदल आपल्याला दिसून येत नाही. जास्त हीट, त्याचबरोबर पाऊस परिस्थिती, अवकाळी पाऊस अशी देखील परिस्थिती सध्याच्या घडीला निर्माण झालेली आहे. यामुळं तुमच्या कोथिंबीर मेथीचा फुटवा निघत नाही, नुसती हाईट दिसून येते. त्याचबरोबर काय होतंय, कोथिंबीर मेथी उचलत नाही, जागेवरच दिसून येते. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, जमिनीतली हानिकारक बुरशी याच्यामुळे देखील हा प्रादुर्भाव होऊ शकतो.
जी वातावरणातील बुरशी ही देखील अटॅक करू शकते. आणि याच्यासाठी जी फवारणी करायची आहे तर ही फवारणी करते वेळी आपल्याला रेडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. प्रति पंपासाठी सुरुवातीच्या काळात अर्धी पुडी एका पंपाला घ्या, जास्त कोथिंबीर मेथी मोठी असेल तर एक पुडी प्रति पंपाला घ्या. यामध्ये आपल्याला सीवीड म्हणजे समुद्री शेवाळ, मायक्रोन्यूट्रन अन्नद्रव्य, त्याचबरोबर वातावरणामधील बदल, उन्हाचा ताण सहन करण्यासाठी योग्य असं टॉनिक यामध्ये उपलब्ध असणं गरजेचं आहे. तर ते घेते वेळी आपल्याला सागरिका इफकोच घ्यायचा किंवा सागरिका गोल्ड घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही घ्या. प्रति पंपासाठी 50 मिली, सुरुवातीच्या काळात 30 मिली घ्या, नंतर मोठी कोथिंबीर मेथी झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 50 मिली आणि एक एकरसाठी आपल्याला 500 मिली याप्रमाणे घ्यायचं आहे. लक्षात घ्या, हे आपण पाण्यातूनही देऊ शकतो. त्यावेळी 100% तुमच्या कोथिंबीर मेथीचा उतार होणार आहे. त्यावेळेस पाण्यातून द्या, जबरदस्त रिझल्ट येणार आहे. तर यामध्ये आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे का? कीटकनाशक म्हणजे वातावरणामधील बदल आहे, थ्रिप्स, तुडतुडे, किडी, पांढरी माशी यांचाही अटॅक होऊ शकतो. कारण सध्या काय झाले, जमिनी पडीक पडलेल्या आहेत, इतर रानांमध्ये काहीच नाहीये, तर ह्या किडी तुमच्या कोथिंबीर मेथी पिकावर अटॅक करणार आहात. त्यासाठी आपल्याला कराटे हे कीटकनाशक घ्यायचं, जेणेकरून काय होईल, तुमच्या कोथिंबीर पिकाची वाढही होईल आणि किडींवर देखील 100% नियंत्रण मिळणार आहे. अशा पद्धतीने हे नियोजन करायचं आहे. कराटेचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर 20 मिली प्रतिपंप आणि नंतर जेव्हा कोथिंबीर मेथी मोठी होईल त्यावेळेस आपल्याला घ्यायचं आहे 30 ते 40 मिली प्रतिपंप. हे अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, परत एकदा मी तुम्हाला सांगतो, कोथिंबीर मेथी पिकाची या एप्रिल मे महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर या उन्हाळ्यामध्ये मर होणे, पिवळी पडणे, फुटवा नसणे, बुरशी, बदलतं वातावरण, हाय टेम्परेचर, लो टेम्परेचर, वातावरणामधील होणारा बदल आणि जमिनीमधील हानिकारक बुरशी, यामुळं झालंय काय, भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही कोथिंबीर मेथीची लागवड करणार आहोत पण याचा उतारही होत नाही, मरही होते. काही काही शेतकरी असं म्हणतात, तू आम्हाला काहीही सांगतोय, उन्हाळ्यामध्ये शक्यच नाही, मेथी पिकाचा उतारच दिसून येत नाही, कोथिंबीर पिकाचाही उतार दिसून येत नाही, बरं झाला तर झाला त्याची योग्य वाढही दिसून येत नाही, मग करायचं तरी कसं नियोजन? तर हे अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणूनच सांगतोय तुम्हाला, सुरुवातीला आपण जर मर ह्या रोगावर कंट्रोल मिळवला, निश्चित स्वरूपात आपल्या कोथिंबीर मेथीचा भरघोस असं उत्पादन दिसणार आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो, कोथिंबीर मेथी पीक हे संपूर्ण उतरूनही दिलं तरी हे पाण्यातून नियोजन करायचं आहे. आणि जो दाणा आपला जमिनीतून बाहेर येतो तर ह्या टायमिंगला देखील आपण या खताची, औषधाची, कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची, जे काही मी तुम्हाला बुरशीनाशक सांगितले हे पाण्यातून सोडून देऊ शकतो आणि जबरदस्तरित्या हा उतार आपला होणार आहे. कारण जमिनीमधली हानिकारक बुरशी जर एकदा नष्ट झाली तर निश्चित स्वरूपात तुमचं कोणतंही पीक असू द्या हे जबरदस्तरित्या डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही देखील कोथिंबीर मेथी या पिकाचं लागवड पेरणीचं नियोजन करत असाल या उन्हाळ्यामध्ये, या एप्रिल मे महिन्यामध्ये, तर हे अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कसे शेअर कराल? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेवटी जाता जाता मला एक सांगा, तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात? कारण तुम्ही नेमकी आपली व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कळणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला अंदाज येतो की त्या भागामध्ये कसं टेम्परेचर आहे, त्या भागामध्ये वातावरण कसं आहे, त्यानुसार देखील आपण काही दिवसांनी फवारण्यांचं नियोजन तुमच्या समोर घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.